श्री स्वामी समर्थ. महाराजांना मुजरा करून नाक का घासावे? मंदिरात येताच तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत आहे. कारण आपण ज्या हिंदू धर्मात देवाचेही अ, ब, क, ड असे चार प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत. अ वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मस्वरूप, ते स्वयंजाग्रत व महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाते, राजाधिराज, योगीराज आणि योग्याचा राजा असेही म्हटलेले आहे. तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजाकडे येता तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येता. मुजरा किंवा नमस्कार दोन्ही शब्द आहेत. महाराज राजाधिराज योगीराज आहेत, म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.